Hi everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. आणि जर तुम्ही फर्स्ट टाईम चॅनलवर आला असाल तर मी होम मेकिंग रिलेटेड कॉन्टेंट बनवते. डेली व्लॉग्स असतात माझे, सोबतच मी डेली मिनी व्लॉग्स पण टाकते. सो तुम्ही जर होम मेकिंग रिलेटेड कॉन्टेंटमध्ये इंटरेस्टेड असाल तर Subscribe करणं कन्सिडर करा. ऑल्सो जर तुम्ही Subscribe केलं असेल तर व्हिडिओ बघत असाल तर लाईक करायला बिलकुल विसरू नका. तर माझी ही सवय आहे, जरी किचन प्लॅटफॉर्म रात्री अगदी स्वच्छ करून झोपले असले तरी सकाळी उठल्यानंतर एकदा मी क्लीन करते सगळं आणि त्यानंतर मग सुरुवात करते किचनमधल्या कामांना. पण चहा प्यायल्यानंतर, कारण चहा पेईपर्यंत ना मी अशी कुठल्या तरी वेगळ्या दुनियेत असल्यासारखीच असते सध्या तरी. कारण कसं होतं, दिवसभर मला झोप नाही मिळत आणि खूप माझी धावपळ पळापळ होते. सगळं स्कूल, दोन दोन मुलांचं सगळं अभ्यास आणि ह्या सगळ्यामध्ये ना मी खूप थकायला होतं. त्यामुळे दुसऱ्या दिवशी लवकर जाग येत नाही मला आणि जरी लवकर मी उठायचा प्रयत्न केला तर असं असतं. सो चहा पिते पहिल्यांदा आणि चहा प्यायल्यानंतर मग मात्र मी नॉर्मल होते. चहा पिऊन घेतला आणि त्यानंतर सगळं एकदा क्लीन करून घेतलं. हे जे आहे मी धूपकांडी लावते नेहमी, तुम्हाला माहिती झालं आहे आता. यांनी पण एक मला वेगळी एनर्जी येते, एक फ्रेशनेस येतो. आणि हे जे आहे ना हा बॉक्स, तो मी वेगळाच ठेवलेला आहे, म्हणजे देवाऱ्याशी देवाशी याचा काही संबंध नाही, त्यामुळं किचनपुरताच आहे. त्यामुळे अंघोळ वगैरे जरी माझी झाली नसेल तरी बिनधास्त मी याला हात लावू शकते. सो मी तुम्हाला हे सजेस्ट करेन की जर असं काही असेल तुमच्या बाबतीत, तुम्हाला लावायचं असेल तर तुम्ही वेगळा बॉक्स असा ठेवू शकता. आणि आज मला ना वाटत होतं की पाऊस येणार नाही, पण वातावरण झालेलं आहे, ढग बघा काळे दिसत आहेत आणि मला वाटतंय की पाऊस आता येईल.
Okay. Wow. अजून काय?
ते माझं आहे. ते काढ, ओपन तर कर. काय आहे बघ तर.
Wow. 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 Wow.
काय आहे?
Wow. Wow. घालून बघूया.
होय.
हा.
कसं आहे?
छान.
आवडला? करून बघूया.
व्लॉगची सुरुवात केली होती सकाळी 8 वाजता आणि भेटते तुम्हाला संध्याकाळी 4-4:30च्या दरम्यान. कारण ना दिवसभर गोष्टी मला मॅनेजच होत नाही आहेत खूप. म्हणजे मी ना तुमचे खूप मेसेजेस येतात मला की ताई तू आम्हाला मोटिवेट करते. काल म्हणजे दिवसातून ना 1-2 व्यक्तींचे मेसेजेस असतात मला की त्यांचे प्रॉब्लेम्स घेऊन किंवा असंच सांगायला की तुला बघून आम्ही मोटिवेट होतो आणि काम करण्याची इच्छा नसते तर आम्हाला एक उत्साह येतो वगैरे. तर हे सगळं खूप छान वाटतं. पण सध्या मला मोटिवेशनची गरज आहे, कारण माझ्याकडून होत नाही आहेत गोष्टी मॅनेज. मी गेले स्कूल सुरू झाल्यापासून 8-10 दिवस खूप ट्राय करते आहे, सुट्टीचा दिवस सोडलं तर, पण माझ्याकडून नाही होत आहे. मला आता आज तर ना माझा वर्स्ट डे होता, कारण मला असं झालं की मी किती करते तरी काम पडतंच आहे, काम होतच नाही, होतच नाही. ज्या कामाला मला मॅक्स अर्धा तास लागायचा ते काम मी संध्याकाळपर्यंत ठेवते आणि संध्याकाळी गडबडीनं करते. खूप डिफिकल्ट जात आहे. सो मला कमेंट बॉक्स ओपन आहे तुमच्यासाठी, मला थोडं मोटिवेट करा, मला थोडंसं एक टाईम टेबल द्या किंवा जे काही तुम्हाला सुचतं आहे माझं जे रुटीन आहे ते नॉर्मल होण्यासाठी प्लीज मला हेल्प करा, कारण माझ्याकडून होतच नाही आहेत गोष्टी. मी अक्षरशः थकली आहे. मी बरेच दिवस ट्राय केला स्वतःहून करण्याचा, पण माझ्याकडून नाही होत आहे. असे पण दिवस असतात, एखादा दिवस आता संडे होता की मी इतकी म्हणजे सगळं व्यवस्थित होतं, एक्स्ट्रा काम केलं. एखादा दिवस असाही असतो की नाही होत त्या दिवशी, तर त्यातला हा दिवस आहे. आणि आज म्हणजे लिमिट क्रॉस झाली, म्हणजे इतके दिवस कसं होतं आहे बाबा, चला होतं आहे, I can do that, असं एक फिलिंग होतं. पण आज माझ्याकडून होतच नाही, अक्षरशः मी रडकुंडीला आले होते, इतकं मला त्रासदायक वाटत होतं. सो मला थोडंसं कमेंट बॉक्समध्ये मोटिवेट करा. नेहमी मी तुम्हाला करतच असते, आज मला मोटिवेशनची गरज आहे. तर युधवीरला मी मागवला होता रेनकोट, पण तो येणार आहे आता लेट, पण पाऊस सुरू झालेला आहे, त्यामुळे सॅटर्डे संडेपर्यंत वाट बघण्यापेक्षा म्हटलं बाहेर गेले होते मी मघाशी अभिषेकसोबत, म्हणजे मुलांना सोडायला आम्ही दोघे पण गेलो होतो, तर त्यावेळी छान वाटला हा रेनकोट. थोडासा कॉस्टली होता ऑनलाईनच्या ह्याच्यामध्ये, पण आम्ही घेऊन आलो. आणि तो नसल्यामुळं ना हा झाला आहे मोठा. अभिषेक म्हणत होता छोटी साईज घेऊया, बट मी म्हटलं नको नको, अखिराला मोठी साईज घेतली होती तर तिला तो या वर्षी, गेल्या वर्षी पुरला, या वर्षी ती यूज करते आणि त्याची क्वालिटी चांगली असल्यामुळे तो पुढच्या वर्षी पण ती यूज करू शकते. आता क्वालिटी आपण चांगली घेतो पण ना हाईटला मुलांना कमी पडायला लागतं, म्हणून मी मोठा मोठा करत ना हे असं होऊन बसलेलं आहे. आणि मला असं वाटतंय ना, ती जी आई असते ना, जी वाढत्या अंगाचे कपडे घेते, ती टिपिकल आई झाली आहे मी, असं मला फील यायला लागलं आहे. पण आता काय करू शकत नाही, आई तर मी आहेच नो डाऊट, पण आता टिपिकल आई झाली असं मला वाटायला लागलं आहे जसं जसं माझं वय वाढेल तसं. अगेन त्यानंतर मी तुम्हाला डायरेक्ट संध्याकाळी देवाला दिवा वगैरे लावला त्यावेळेला भेटते. आणि आत्ता थोडीशी मी रिलॅक्स झाले. तर ना रोज मी तारक मंत्र वगैरे हे सगळं लावतेच, पण ना मनाचे श्लोक लावते सकाळी पण आणि संध्याकाळी पण. एवढं सुंदर वाटतं माहिती आहे, हे मला माझ्या फ्रेंडनीच सांगितलं होतं. जर तुम्हाला रिलॅक्स व्हायचं असेल, घरामध्ये चांगली वाईब हवी असेल, खूप मस्त वाटतं, तर मनाचे श्लोक अनुराधा पौडवालचे लावा, सर्च करा यूट्यूबला, ते येऊन जाईल. हे ऐकल्यानंतर ना मग मला थोडंसं रिलॅक्स झालं, म्हणजे एकदम त्यावेळेला, कारण अकिरा युधवीर झोपले होते, 7चंच हे होतं. पण मी त्यांना आता ते स्कूलला जातात तर त्यांना मी आता कुठलं असं रूल ठेवत नाही की या वेळेला झोपायचं नाही, या वेळेला झोपायचं, कारण थकून येतात. युधवीर तर कसं स्कूलमधून आल्यानंतर झोपतो, पण आज तो झोपला नव्हता, त्यामुळे तो पण झोपला. असं बोलतात की दिवे लागणीच्या वेळेला झोपू नये, पण मुलांचं शेड्यूलच असं आहे ना की त्याला काही ऑप्शन नाही. मग अकिरा स्कूलमधून येते, 1 तास झोपते, 1 तासानंतर मी तिला उठवते आणि मग तिचा अभ्यास वगैरे घेऊन मग मी तिला परत जेवण वगैरे देऊन झोपवते. तर असं रुटीन आहे. त्यामुळे या ज्या गोष्टी आहेत त्या मी फॉलो करत नाही मुलांच्या बाबतीमध्ये. जेव्हा त्यांच्या शरीरासाठी जेव्हा जी गरज आहे ती त्यांनी पूर्ण केली पाहिजे असं माझं मत आहे. तर इथं बसून एकदम मस्त हवा येत होती भरपूर आणि हे मनाचे श्लोक लावले आणि ते ऐकत शांत बसले. एरवी कसं बुक वाच किंवा आणि काहीतरी कर असं मी करत बसते, पण नाही, यावेळेला एकदम शांत बसले. नवाबला फिरवायला पाठवलं होतं अभिषेकसोबत, त्यामुळे असं रिलॅक्स झालं मला. जे दिवसभराचा स्ट्रेस होता ना, मला समजत नव्हतं मी काय करते, होत नाही आहेत गोष्टी, तर ते एकदम रिलॅक्स होऊन गेलं माझं. त्यानंतर मग मी रिलॅक्स झाल्यानंतर मला आला कामाचा मूड. तर मी 2 दिवसाच्या कपड्यांच्या घड्या घातल्या नव्हत्या, कालच्या आणि आजच्या. आता हे तर फक्त थोडेच आहेत, मी ऑलरेडी घडी घालून ठेवून दिले. तर आणि मग हे आता राहिलेले जे आहेत त्याच्या घड्या घालून घेते. तर हे मग त्यानंतर ना ते मनाचे श्लोक ऐकल्यानंतर थोडं रिलॅक्स झाल्यानंतर माझी जी कामं आहेत ती फटाफट व्हायला लागली. स्टील मी तुम्हाला सांगते की मला मोटिवेशनची गरज आहे, मला एका व्यवस्थित रुटीनची गरज आहे. सो कमेंट बॉक्स ओपन आहे तुमच्यासाठी, मला नक्की तिथे मोटिवेट करा, मला काही सजेशन द्या की असं करायला पाहिजे मैथिली, तू तसं करायला पाहिजे, हे करशील तर रुटीन व्यवस्थित होईल. सो तुमच्या टिप्सची मला सध्या गरज आहे, त्या मला द्याच तुम्ही. आणि असं का होतं आहे हेही मला माहिती आहे, कारण मी नेहमीच सांगते तुम्हाला आणि खूप जास्त बोलते मी, म्हणजे प्रत्येक ब्लॉगमध्ये 2 ओळी तरी याबद्दल असतातच, पण ॲक्च्युअलमध्ये ते फेस करते ना मी, त्यामुळं होतं आहे. आता आजचा आमचा प्लॅन असा होता ना, आज फक्त मी मुलांचा सकाळी टिफिन बनवला होता आणि आजचा आमचा प्लॅन होता की अभिषेकला आणि मला जायचं होतं बाहेर, आम्ही लंच करायला जाणार होतो दोघं. सो मुलांचं नाश्ता टिफिन सगळं झालं आणि यांना सोडून जायचं. तर अचानकमध्ये याला एक इम्पॉर्टंट मीटिंग आली, जी की म्हणजे ऑनलाईनच होणार होती, पण इम्पॉर्टंट होती की जी बाहेर कारमध्ये वगैरे नाही करू शकत होतो, त्यामुळे अचानक कॅन्सल केलं. सो बाहेर आम्ही दोघांना सोडायला गेलो, तिकडून आलो आणि त्यानंतर मग परत त्याची मीटिंग, या सगळ्यात ना ते जायचं राहिलं. मग परत आम्हाला आमच्यासाठी चपाती आणि भाजी बनवायला लागली. डाळ तर म्हणजे आमटी जी आहे ती तर ऑलरेडी मी भरपूर बनवलेलीच होती. ओके, तर तुम्हाला ना पावसाचा आवाज येत असेल, मी व्हॉइस ओव्हर देताना खूप पाऊस पडतोय, तर थोडंसं इग्नोर करा त्या आवाजाकडे. तरी मी उठून दुसरीकडे आलेली आहे. आणि आणखी एक गोष्ट आहे, या गोष्टी मॅनेज होत नाही आहेत माझ्याकडून, कारण ना अकिराला जेव्हा अकिरा पोद्दारमध्ये होती ना तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी होत्या, म्हणजे प्रोजेक्ट होतं, काय काय बऱ्याच गोष्टी करायच्या होत्या.
पण हे सगळं स्कूल करायचं, आम्हाला कुठलाही स्ट्रेस नव्हता. पण या स्कूलमध्ये ना रोज एक नवीन काहीतरी नाटक आहे. आज काय बाबा याचा फोटो चिकटवा वहीमध्ये, उद्या काय बाबा बाहुलीच बनवा, परवा आणि काहीतरी भलतंच करून द्या. सो हे पण मला मॅनेज होत नाही आहे. युधवीरचं अजून असं काय नाही आहे, पण अकिराचं खूप जास्त वाढलं आहे. अभ्यास तर वाढलेलाच आहे, सोबत या एक्स्ट्रा ॲक्टिव्हिटीज ज्या आहेत त्या पण वाढलेल्या आहेत. तरी अजून जिम्नॅस्टिक तिचं स्टार्ट झालेलं नाही आहे. ती जिम्नॅस्टिक करते 3 वर्षांपासून. तर जिम्नॅस्टिक स्कूलमध्ये पण तिच्या आहे आणि तोच ॲज अ स्पोर्ट म्हणून आम्ही चूज केला आहे. तर ते स्टार्ट झालं नाही. ते स्टार्ट झाल्यानंतर आणि काय काय होणार आहे माहिती नाही. आता मी असं ठरवलं आहे ना की जितक्या गोष्टी आउटसोर्स करता येतील तितक्या करायच्या. बघू आता मी कशा कशाला मेळ लावेन. बघेन मी आधी महिनाभर माझ्याकडून कितपत होत आहेत गोष्टी, पण मला जीवाचे हाल करून खरंच काही करायचं नाही आहे. जर नसेल होत, कारण यूट्यूबला पण मला फोकस करायचं आहे. यूट्यूब आता सध्या माझं चांगलं चालू आहे, तर तिकडे मला गॅप नाही टाकायचं आहे. त्यामुळे बघू कशा होत आहेत गोष्टी. जर नसेल होत मॅनेज तर मला आउटसोर्स करावं लागेल काही गोष्टी.
तर मजा अशी झाली आहे ना, अकिरा होती पोद्दारला ज्युनियर सिनियर, आणि पोद्दारची पॉलिसी अशी आहे की त्यांना कमीत कमी मुलांना स्ट्रेस द्यायचा आणि त्यांचे काहीतरी दुसरी तिसरी चौथीपर्यंत काहीतरी एक्झाम नाही, म्हणजे अकिराला तर एक्झाम नव्हतीच, कुठलाही स्ट्रेस नाही, काय नाही. त्यामुळं मग मुलांना जास्त काही शिक्षणच नाही. म्हणजे सिनियर KGला जे शिकवलं बाकीच्या स्कूलमध्ये ते तिथे तिला नव्हतं. अगदी म्हणजे खूप आधीचं नर्सरीला किंवा ज्युनियर KGला जे असेल ते असं होतं. तर त्यामुळं झालं कसं, आता जे स्कूल आहे ते आहे वेगळं नॉर्मल स्कूल जिथे सगळं शिकवतात असं. तर अकिराला जातं आहे जड, तरी आम्ही घेतलं आहे तिच्याकडनं बऱ्यापैकी करून, सुट्टीमध्ये म्हणा किंवा ट्युशनमध्ये. स्टील त्या मुलांसोबत मॅच करायला थोडासा टाईम लागतो आहे. त्यामुळे आता पप्पा घेऊन बसलेत. माझी अवस्था बघून, माझे डोळे बिळे असे बघून म्हटलं अभिषेक जा तू बस, फक्त बाहेर जाऊन काही करू नको. तरी मी इथं शूट करते आणि मी तिचं घेतो. तुम्हाला आता थोडासा आवाज आला असेल कारण अभिषेकचे पेशन्स नाहीत अकिराला शिकवण्यात, तर असं आहे. आणि पोद्दारलाच आम्ही कंटिन्यू केलं नाही, कारण इथे मी जिथे राहते तिथे पोद्दार जम्बो किड्स आहे आणि जे मोठं स्कूल आहे पोद्दार इंटरनॅशनल ते इथून ऑलमोस्ट, इथून म्हणजे समजा मी बाहेर पडले तर बाईकवरून किंवा बाय कार मला एक 20 मिनटं 25 मिनटं लागतील. सो मला असं स्कूल पाहिजे होतं जिथं मी 5 मिनटात पोहोचेन. काय प्रॉब्लेम झाला काय झालं, कारण अभिषेकचं तुम्हाला माहिती आहे कसं आहे आणि मी एकटीच असते. सो मला त्या हिशोबाने स्कूल पाहिजे होतं, त्यामुळे आम्ही ते कंटिन्यू नाही केलं, असं आहे. तर आता तुम्हाला एक मी मजा सांगते हां. मगाशी मी गेले होते बाहेर, अकिराला ते जे आणलं मी स्टिकर, ते चिकटवायचं वगैरे तिचं ते होतं, एक टास्क दिला होता, सर्वपल्ली राधाकृष्णनचा फोटो चिकटवायचा होता. तर ते प्रिंट काढायला आणि दळप टाकलं होतं दळायला, तर ते आणायला गेले होते. तर जशी मी गेले इथून, माझ्या इथून बाईक काढली, गेले कॉर्नरपर्यंत गेले, तर अशी तिथून अशी एक पालवरती आली. पाल म्हणजे काय, तर एवढीशी छोटंसं पिल्लू. तर आली तिथून वरती. आता मला भीती की ही जर माझ्या अंगावर उडी मारली हिने घाबरून, तर मी गाडी सोडून देणार आणि आपटणार. म्हणून मी जिथे आहे तिथे साईडला गाडी हळूहळू अशी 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 करून थांबवली. आणि मग जवळ इथून गेल्या गेल्या लगेचच ना, घरातून बाहेर पडल्या जवळपासचं दुकानं बिकानं सगळे लोकं ओळखीचे आहेत. मेडिकल होतं, मेडिकलवाला ओळखीचा आहे. गेले मेडिकलवाल्याला सांगितलं, भैया थोडासा हेल्प कर दो, झाड़ू लेके वो छिपकली आई है बाइक पे, वो थोडासा आप निकाल दो. तर भैया आला झाडू घेऊन. <laughs> भैया माझ्यापेक्षा जास्त घाबरतोय, त्याला वाटलं मोठी पाल आहे. मग भैया आला, बघितला, मग भैयाला कळलं की मोठी पाल नाही, आपल्या आवाक्यातली पाल आहे. आणि मग भैया असा असा करण्याच्या प्रयत्नामध्ये ती छिपकली गेली गाडीच्या आतमध्ये. जे आपलं हँडल असतं ना, हँडल आणि खालचा जो पोर्शन असतो त्याच्यामध्ये हँडलच्या इथून असा आतमध्ये जायला एक हे आहे बघा, असं असतं, म्हणजे गाडीच्या आतमध्ये जायला एक जागा आहे की जिकडून पाणी आत जाईल किंवा ती छिपकली आत जाईल किंवा आणि पण काय असं. तर त्यात ती गेली पाल, त्यात ती पाल गेली. आता मी परत टेन्शनमध्ये की हे आत गेली आहे, चला ठीक आहे, पण ही जर परत बाहेर आली तर ती जास्त फोर्सनी येणार गाडी चालू केल्यावर, कारण घाबरणार ना ती. तिथून पुढे गेले, पाल परत बाहेर, परत पाल अशी माझ्यासमोरच, परत गाडी थांबवली, परत गाडी थांबवली. तिथं माझा प्रिंटवाला ओळखीचा, प्रिंटवाल्याला सांगितलं तेवढी पाल काढा. प्रिंटवाला पाल काढायला आला, पाल परत आतमध्ये. आता म्हणलं जे काय असेल ते असेल, अशी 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 करून दोन्ही पाय खाली टेकून गाडी चालवली, नवीन शिकतात तसं, कारण मला येतच, म्हणजे मला असं वाटत होतं की मी पडणार, मी सोडणार गाडी, पाल बाहेर आली आणि माझ्या अंगावर उडी मारली तर. कारण मी जिथं लावते ना पार्किंग अशी आहे, त्याच्यापुढे भरपूर झाडं लावलेत बिल्डिंगवाल्यांनी म्हणजे प्रॉपर. तर ती झाडावरची पाल तिकडे येऊन बसलेली. आता ती पाल परत काय बाहेर आली नाही, आता ती आत जाऊन मेली की काय झालं ते देवाला ठाऊक. एवढीशीच होती, पण भीती वाटत होती. म्हणजे मला किळस तर वाटतेच आणि भीती पण वाटते पालीची. जोपर्यंत ती भिंतीवर आहे तोपर्यंतच छान आहे आणि खाली काय नाही असं आहे. तर चला ह्या ब्लॉगचा एंड करते. जेवायचं आहे आता आम्हाला, जेवायचं आहे. त्यानंतर बरंच बरंच काय नाही, सगळं ऑलमोस्ट मी आटपलेलं आहे. त्या किराची एक डॉल बनवायची आहे, ती आता उद्या बनवेन मी, है ना. तर चला ब्लॉगचा एंड करते, पुन्हा भेटते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye, take care, thanks for watching.